आम्ही सपोर्ट करत आहोत टीम धोनीला. India, India.
मी संदीप पातुरकर.
तुमचं नाव सांगा सर.
सेल्स मॅनेजर citroen कंपनीचं आणि आपण आता जे उभं आहोत हे citroen शोरूममध्ये उभं आहोत. ही citroen जी कंपनी आहे ती फ्रान्सची कंपनी आहे. यांचं मेन वैशिष्ट्य हेच आहे की यांनी सस्पेन्शन आणि गिअरबॉक्स स्वतः बनवते कंपनी आणि स्वतः दुसऱ्यांना एक्सपोर्ट करणारी कंपनी. तर अशा कंपनीची क्वालिटीची आणि प्रत्यक्षात आपल्याला सस्पेन्शनचा फील मिळणारी अशी कंपनीची ही गाडी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ही माझ्यासमोर जी आता उभी आहे ती एअर क्रॉस आहे. ही एअर क्रॉस 1.2 cc, 1200 ccमध्ये आहे, पेट्रोल आहे आणि टर्बो इंजिन आहे. टर्बो इंजिनमध्ये तुम्हाला 110 PSचा पॉवर मिळतो, 110 PS, जो काही तुम्हाला कुठल्याही दुसऱ्या डिझेलच्या कंपनीमध्ये, ब्रँडमध्ये तुम्हाला 1400, 1500 cc, 1600 ccमध्ये जे तुम्हाला पॉवर मिळते ती आज 1200 मिळते. त्याच्यामध्ये तुम्ही जर बघता तर फ्रंटचा जो लुक आहे त्याच्यात सुद्धा एअर कटिंग दिलेली आहे. हा आपला बेसिक लोगो आहे सिट्रॉनचा. एअर कटिंग पण प्रॉपर दिली आहे. सगळ्यात मेन आपल्याला ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो 200 mmचा ग्राउंड क्लिअरन्स आणि याला टायर साईज सुद्धा आपल्याला R17ची दिली आहे. आज तुम्ही दुसऱ्या कुठल्याही ब्रँडच्या SUVला गेलात तर टॉप एंडला 17चं मिळतं, सेकंड टॉपपर्यंत तुम्हाला 16चं मिळतं टायर साईज. आता आपण आणि आमचे ब्रँड अँबॅसेडर महेंद्रसिंग धोनी आहेत आणि सध्या वर्ल्ड कप चालू आहे आणि आपल्याला सगळ्यांची इच्छा आहे की वर्ल्ड कप हा आपल्या इंडियाने, भारताने जिंकावा. या दृष्टिकोनातून धोनी सुद्धा आपल्याबरोबर जॉईन झालेले आहेत आणि तुम्ही पण सगळ्यांनी आमच्यावर जॉईन व्हायचं आहे. खऱ्या अर्थाने आपण टीमला एनकरेज करायचं आहे आणि एकदा माझ्याबरोबर पण तुम्ही सगळे म्हणा, जीतो इंडिया जीतो.
एकदा म्हणा तर. जीतो इंडिया जीतो.
जीतो इंडिया जीतो.
धोनी हमारे संग है, citroen के साथ हम है और हम सब वर्ल्ड कप लेके ही आने वाले हैं.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव संदीप मातुरकर आहे आणि या ब्रँडसाठी आज जर बघितलं तुम्ही तर citroen ही याची जर तुम्ही टेक्नॉलॉजी बघितली, इव्हन स्पीड ब्रेकरवरून जरी आपण चालतोय, जातीये गाडी, तरी तुम्हाला अजिबात फील येणार नाही. तिची ॲड आहे, ती बिंदिया लावतीये लेडी, म्हणजे स्पीड ब्रेकरवरून जाताना सुद्धा तिचा हात हलला नाही. हे सस्पेन्शनची क्वालिटी आहे, त्यांना दाखवायचं हे होतं त्याच्यामध्ये ॲडमध्ये.
किती मॉडेल आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये तीन मॉडेल आहेत. हॅचबॅकमध्ये एक पेट्रोलचं मॉडेल आहे, हॅचबॅकमध्येच आपल्याला इलेक्ट्रिक मॉडेल आहे त्याच्या आणि SUV एक मॉडेल आहे आणि अपकमिंग पण अजून एक मॉडेल त्याच्यामध्ये येत आहे, कुपे म्हणून. सिडॅनमध्ये आपल्याला हाय ग्राउंड क्लिअरन्स तो मिळतो.
कलर किती सर?
त्याच्यामध्ये सिंगल टोनमध्ये चार कलर आहेत आणि ड्युएल टोनमध्ये सहा कलर आहेत.
प्राइस कशी येईल?
याची प्राईस अशी आहे, आता जी C3 आहे ती 5.99 पासून सुरू होते एक्स शोरूम. तसं याच्यामध्ये SUV मध्ये घेतलं तर 8.99 पासून ती सुरू होते आणि इलेक्ट्रिकची जर बघितली तर 11,98,000 पासून सुरुवात होते. आता आपण गाडीचे इंटेरियर बघू. आता हे तुम्ही ड्रायव्हर सीटचं बघितलं, याच्यामध्ये आपल्याला रूफरेल दिलेले आहे. तर तुम्ही जर बघितलं तर लेदर सीट्स दिलेले आहेत तुम्हाला. स्टेअरिंगवर सुद्धा ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी, क्रूज कंट्रोल हे सगळे दिलेले आहेत. ऑटो AC आहे. म्युझिक सिस्टीम सुद्धा त्याचा जो आहे तो सुद्धा टचस्क्रीनचा दिलेला आहे. त्याच्यामध्ये अजून 35 ते 40 असे माय citroen features आहेत, त्याच्यामुळे तुम्ही गाडीशी कनेक्टेड राहणार गाडीमध्ये नसताना सुद्धा. तुम्ही कोणाला जर गाडी दिली, तो कुठपर्यंत घेत जातोय, तर त्याच्यामध्ये भरपूर प्रकारे तुम्हाला सगळे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला कळतं. कोणी गाडी टेस्ट करतंय तर ती सेफ्टी पण आहे. तुमची गाडी समजा एअरपोर्टला उभी आहे, गावी गेलेली आहे आणि तुमच्याकडे मोबाईलमधून सुद्धा तुम्ही त्या गाडीला ऑन करू शकता, त्याचा AC on करू शकता. डिस्टन्सचा काही त्याच्यामध्ये ते नाही आहे. ही माय सिट्रॉनची एक क्वालिटी आहे त्याच्यामध्ये.
आता जो सेकंड रो आहे, सेकंड रोमध्ये दोन गोष्टी सांगायच्या आहेत. एक तर वाईड स्क्रीन दिलेली आहे, ज्याच्यामुळे मधल्या रोमध्ये बसणाऱ्याला साईड व्ह्यू पण क्लिअर दिसतो. त्याच्यानंतर थिएटर स्टाईल आहे. थिएटर स्टाईलमध्ये तुम्ही जर बसून बघितलं तर ही थोडीशी उंच साईडमध्ये आहे, जेणेकरून सेकंड रोमध्ये बसणाऱ्या माणसाला सुद्धा समोरचा जो स्क्रीन आहे तो पूर्ण पॅनोरमा व्ह्यू क्लिअर दिसेल. आणि जेव्हा आपल्याला व्ह्यू क्लिअर दिसतोय, साईड व्ह्यू क्लिअर दिसतोय, तेव्हा तुम्हाला हलकंसं असं डोकं दुखणं किंवा वॉमिटिंग होण्याचं असं कुठलंही सेन्सेशन होत नाही. हे बेसिक कन्सेप्ट आहे. ते खूप R&D सेंटरला त्यांनी सगळे डिझाईन केलेले आहे. आता इथं सुद्धा क्लिअर व्ह्यू दिसतो त्याच्यामध्ये. आता आपण शार्कफिन अँटिना आहे, त्याच्यामध्ये स्पॉयलर आहे, रेअर वायपर आहे, डिफॉगर आहे. याला इथंच तुम्हाला रेअर व्ह्यू कॅमेरा दिलेला आहे आणि बूट स्पेस 511 लिटरची बूट स्पेस. वेळ प्रसंग दोघंच जण असाल आणि सामान जास्त असेल तर हे मधलं सीटसुद्धा फ्लॅट करता येतं आणि बूट स्पेस आम्हाला तुम्हाला जवळजवळ 1000 लिटरची करता येते. ही सगळी त्याच्यामध्ये अरेंजमेंट दिली. प्रत्येक गोष्टीत बिल्ड क्वालिटी, आतमध्ये बूट स्पेसमध्ये सुद्धा लाईट हे तुम्हाला क्लिअर दिलं. आवश्यकता नाही, तिथं जर आपण त्याला पॅक केलं तर त्या दोन ठिकाणी तुम्हाला त्याचं युटिलाइज होऊ शकतं.
ॲव्हरेज आणि किंमत सांगा.
हां, आता याच्यामध्ये कसं आहे, तीन व्हेरियंट आहेत. एक यू आहे, एक प्लस आहे, एक मॅक्स आहे. तर यू जे आहे ते तुम्हाला 8.99पासून सुरू होतं, जे 11.5 लाखापर्यंत ऑन रोड तुम्हाला बसतं. दुसरं आहे मॅक्स, सॉरी, प्लस आहे दुसरं, जे तुम्हाला 14.55पर्यंत बसतं. आणि जे टॉप एंड आता आपण मॅक्स बघतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला हे जवळजवळ 15,25,000पर्यंत बसतं. आता त्याच्यात कंपनीच्या स्कीम आहे. त्याच्यामध्ये सेलिब्रेशन ऑफरमध्ये जर मॅन्युफॅक्चर 23चा मॉडेल घेतलं तर 1.5 लाख रुपये तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड कॅश डिस्काउंट आहे. जुनी गाडी जर असेल तर त्या गाडीचा एक्सचेंज बोनस तुम्हाला 40,000 रुपये आहे. तुम्ही कॉर्पोरेट कंपनीमध्ये असाल, डॉक्टर आहे, तर यांच्यासाठी सुद्धा त्यांनी 7,500चा कॉर्पोरेट बोनस ठेवलेला आहे. ॲक्च्युअल जर बघायला गेलं तर किंमत अजून कमी होऊन जाते. म्हणजे आता.